रामकृष्ण हरी. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयानं जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्याच संकल्पनेतून साकारलेली विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच रामकथा आपल्या सर्वांसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. सुनी मारीच निसाचर क्रोही, ले सहाय धावा मुनिद्रोही. बिनुफर बान राम तेही मारा, सतयोजन गा सागर पारा. ऋषी विश्वामित्र यांनी यज्ञ चालू केला. त्यानंतर भगवान रामांनी ज्या प्रकारे राक्षसांचा वध केला त्याची कथा पाहूयात आजच्या आपल्या श्रीरामकथेतून.
एका बाणात ताटिकेचा वध केला, ताटिका गतप्राण झाली. अण्णा, दोन्ही अवताराचा विचार करा. राम प्रभूंनी पहिल्यांदा मारली राक्षसीन, किसनरावने पहिल्यांदा मारली राक्षसीन. श्रीकृष्णाने पहिल्यांदा पुतना मारली, श्रीरामानं पहिल्यांदा ताटिका मारली. असं का? दोघांनी उत्तर दिलं, आम्ही राक्षस मारण्यासाठीच अवतार घेतला, पण इथं आल्यावर निर्णय बदलला. राक्षस मारण्यात वेळ घालवण्यापेक्षा राक्षसांना निर्माण करणाऱ्या राक्षसीने आधी मारणं महत्वाचं वाटलं, म्हणून दोघांनी सुरुवात तिथून केली. दुर्गुण खत्म करने के पहले दुर्गुण जहां से पैदा होते हैं वहां से सुरुवात. ताटिका गतप्राण, बला अतिबला दोन्ही शक्ती प्रदान केल्या विश्वामित्रजींनी. रात्री फलाहार झाला, विश्रांती, सकाळी स्नानादी कर्म आटोपलं. प्रातः कहा मुनिसन रघुराई, निर्भय यज्ञ करो तुम जाई, यज्ञ का प्रारंभ करो बाबा, दोनों भाई हम तैयार है. होम करने लागे मुनि झारी, आप रहे मख की रखवारी. यज्ञाला प्रारंभ झाला. गिरी गुरुजी, पवित्र धूर आकाशात आला. नेहमीचे विध्वंस करणारे दोन राक्षस सुबाहू आणि मारीच अमंगल द्रव्य लेकर आसमान की ओर से आ रहे भगवान रामचंद्र ने
बिन फर बाण राम तेहि मारा, सत जोजन का सागर पारा।
आवत सर सुबाहु मुनि मारा, अनुज निशाचर कटक संहारा।
आवत सर सुबाहु मुनि मारा, अनुज निशाचर कटक संहारा।
बिनु फर बान राम तेहि मारा, सत जोजन का सागर पारा।
बिनु फर बान राम तेहि मारा, सत जोजन का सागर पारा। बिनु फर बान राम तेहि मारा, सत जोजन का सागर पारा। अण्णा बिना टोकाचा बाण मारला, जाऊन पडला मारीची 400 कोस. अग्निबाणाच्या द्वारा सुबाहूचा नाश केला. लक्ष्मणानं बाकीच्या राक्षसांचा नाश केला. यज्ञ पूर्णत्वास गेला. यज्ञ म्हणजे काय? यज्ञ म्हणजे जीवन. दुर्गुण हे राक्षस आहे. जीवनरूपी यज्ञाचा विध्वंस करणारे राक्षस म्हणजे दुर्गुण. मग जीवनरूपी यज्ञ पूर्णत्वात जातो कधी? दोन गोष्टी जीवनात येतात तेव्हा, एक सत्य आणि एक समर्पण. ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या जीवनात आहे. कराड परिवार, सत्य आहे, पुन्हा समर्पण आहे, म्हणून जीवनरूपी यज्ञ पूर्णत्वात जातो. सत्य आणि समर्पण. किती चुली तुमच्या बळावर पेटल्या आणि किती लोक तुमच्या बळावर जेवतात याची तुम्हाला कल्पना नाही. याचं नाव समर्पण आहे. आणि अपयश नाही याचं कारण सत्य आहे. सत्यमेव जयते. हा त्रास होतो बरं का, सत्याला त्रास होतो डॉक्टर साहेब, पण विजय मात्र शेवटी सत्याचाच होतो. हे लक्षात घ्या. देवाला न विचारणारा दुर्योधन गादीवर बसला होता. भजन करणारे पांडव वनवासात फिरत होते, पण संताला लिहावं लागलं द्वारकेचा राणा कौरवा घरी. नाही ना? हा जमला आता. म्हणजे तुम्ही लक्ष ठेवू नाही माझ्या. पांडवा घरी देवकीने वाहिला, यशोदेने पाळिला, पण पांडवाचा बंदीजन होऊन या राहिला. ह्या दोन्ही गोष्टी बरे का गिरीगुरुजी, ही वस्तुस्थिती आहे, सत्य आणि समर्पण. केवढं कार्य चालू आहे, त्यात आम्हा सगळ्या वारकऱ्यांना मरेपर्यंत आठवण राहील यात नवल नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत जेव्हा इंद्रायणीच्या घाटावर वारकरी आंघोळा करतील तेव्हा कराड परिवाराचं नाव राहील. लक्षात ठेवा, चंद्र सूर्य असे. असं कितीतरी कार्य, कितीतरी कार्य. याचं कारण मी दोन गोष्टी सांगून गेलो ताई, सत्य आणि समर्पण.
याचं नाव यज्ञ. यज्ञ जीवन आहे यात नवल नाही. जेवण सुद्धा, जीवन जगण्यासाठी केलेलं जेवणही यज्ञ आहे. भोजन नहीं, भोजन नहीं यह यज्ञ है, ब्रह्माग्नि में आहुति. नर चित्त शुद्ध सेवन करे तब ब्रह्म होती मती. ऐसी किया कर भावना अर्पण किया कर ब्रह्म को. कर फिर भोजन शांति से सद्बुद्धि पावे धर्म को. भोजन नहीं यह यज्ञ है. म्हणजे जीवन जगण्यासाठी केलेलं जेवण सुद्धा यज्ञच आहे. जीवन यज्ञच आहे. दुर्गुण त्यातले राक्षस आहे. सत्य समर्पण दोन गोष्टी जीवनात येतात तेव्हा यज्ञ पूर्णत्वात जातो. आज यज्ञ विश्वामित्राचा पूर्णत्वास गेला, कारण दोन गोष्टी जीवनात आल्या. एक सत्य म्हणजे राम आहे, समर्पण म्हणजे लक्ष्मण आहे. मी याच्याकरता आपली वेळ घेतली. यज्ञ पूर्णत्वास गेला. माझा तर यज्ञ पूर्ण झाला बाबा, पण राजा जनकाकडे बऱ्याच दिवसापासून धनुष्य उचलायचा कार्य चालू आहे. आता अडचणीत आहे गिरीगुरुजी. कोण? विश्वामित्र. त्यांना वाटलं जर रामाला म्हणावं चला धनुष्य उचलायला, कारण बऱ्याच दिवसापासून शेठजी काम चालू होते. सोयीनं राजे यायचे, धनुष्य उचलून बघायचे, रावण आला एक दिवस छातीवर घेऊन पडला वगैरे वगैरे. पण अडचण अशी आहे, जर म्हणावं रामाला चला धनुष्य उचलायला तर राम कायदा सांगणार आहे, मेरे पिता ने खाजगी काम के लिए थोड़ा भेजा हो तो शादी का काम हम नहीं आ सकते बाबा. आणि म्हणून शब्द बदलवून वापरले विश्वामित्राने. श्रीराम जी मेरा तो यज्ञ पूरा हुआ, हाँ, लेकिन महाराज जनक जी के यहाँ बहुत दिनों से धनुर्यज्ञ चल रहा. धनुर्यज्ञ क्या गुरुदेव? हाँ, तो चलो यज्ञ के लिए मैंने अवतार भी लिया, उसको भी पूरा करे, म्हणून तैयार.
धनुष चंड सुनी रघुकुल नाथा, धनुष चंड सुनी रघुकुल नाथा, और शीतले.
श्रीरामकथेच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
मिथिला नगरीच्या हद्दीला लागून अयोध्या नगराची हद्द आहे. मग मिथिलेचा राजा जनक दशरथ राजाला निमंत्रण का देत नाही? अरे शेजार धर्म वैरत्व असू द्या तरी मुलीच्या लग्नाचं निमंत्रण दिलं जातं. नाना जन्मभर बोलत नाही, 20 वर्ष झाले शेजाऱ्यासोबत बोलत नाही.